तिळगुळ समारंभात रंगला खेळ संगीत खुर्चीचा. सोलापूर दिनांक जानेवारी एकोणीस मकर संक्रांतीचे औचित्य साधून मी वडार महाराष्ट्राचा सोलापूर शहर महिला संघटना यांच्या वतीने अशोक चौक येथे आयोजित केलेल्या सुवासिनींच्या हळदी कुंकू तिळगुळ वाटप समारंभात खेळ संगीत खुर्चीचा चांगलाच रंगला. अध्यक्षस्थानी सकाळ सोलापूर आकाशवाणी केंद्राच्या निवेदिका आणि तनिष्का ग्रुपच्या समन्वयक रश्मी मोहोळकर या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून दैनिक सकाळच्या वार्ताहर मोनिका शिंदे, सहशिक्षिका शारदा चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलताना मोहोळकर म्हणाल्या, पुरुष प्रधान संस्कृतीत आज ही महिलांची शक्ती फार मोठी आहे. हे ओळखूनच महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना अंमलात आणून सरकार स्थापन केले. म्हणून महिलांनी संघटित राहून स्वावलंबी व्हावे असे आवाहन त्यांनी केले. यानंतर महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या खेळात प्रथम क्रमांक सुरेखा माजुळकर यांनी पटकावला तर प्रीती देवरमानी द्वितीय आणि पूजा चव्हाण यांनी तृतीय क्रमांक पटकावला. यानंतर विजेत्यांना तसेच उपस्थित सर्व महिलांना हळदी कुंकू लावून सतीचे वाण व तिळगुळ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक मी वडार महाराष्ट्राचा महिला संघटनेच्या शहराध्यक्ष ज्योती चौगुले यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पूजा बंदपट्टे, उर्मिला बंदपट्टे, स्नेह बंदपट्टे, राणी चौगुले, ओम धोत्रे, कार्तिक चौगुले, प्रीती देवरमणी, नामदेव बंदपट्टे, गोविंद बंदपट्टे, समर्थ चौगुले आदींनी परिश्रम घेतले. तानाजी कुराडे, जनता न्यूज महाराष्ट्र.
मैं तेरे सामने तुझको देखूं कि प्यार करूं, कैसे हो गया तू मेरी हो गई, कैसे मैं एतबार करूं, तू मेरे सामने मैं तेरे सामने.
असं गॅरंटी आहे की ताईंनी प्रत्येकीला तर कॉल केलेला नसणार आहे. तेवढं कामामधून कुठं वेळ मिळणार आहे एवढं तुम्हाला प्रत्येकीला कॉल करायला. पण एका मेसेजवरती जर पन्नासहून जास्त महिला जर गोळा होत असतील तर ही महिलांची एकी आहे. आणि ह्या महिला फक्त एकत्रच नाही तर अख्खं भारत, अख्खं समाज, अख्खं सोलापूर आणि अख्खं महाराष्ट्र घडवू शकतात जेव्हा ह्या महिला एकत्र येतात. बघा ना, आताचं आपलं जे सरकार आलंय तर त्या सरकारला सरकारमध्ये येण्यास येण्यासाठी सुद्धा लाडकी बहीणच आणावी लागली ना. लाडका भाऊ आणला का?
लाडकी बहीण आणली म्हणूनच सरकार स्थापना झालं. तर ही महिलांची एकी आहे आणि ह्या महिला एकीसाठी आम्ही तनिष्काच्या मार्फत काम करतो. तर सगळ्यात पहिल्यांदा माझी ओळख करून देते. मी रश्मी रवींद्र मोहोळकर, तुमच्याच मधली एक तुमचीच मैत्रीण म्हणून गेली तीन चार वर्ष सोलापूरमध्ये विविध क्षेत्रात काम करतेय. एक प्रोफेशनल अँकर म्हणून काम करते आणि त्यासोबतच आत्ता नुकतंच सकाळची सोलापूरची एरिया कोऑर्डिनेटर म्हणून जॉईन झाली आहे. तनिष्का.
आणि र- आणि ते आहेत अ, रश्मी मोहोळकर, सोलापूर कोऑर्डिनेटर, तनिष्का सकाळ, आकाशवाणी निवेद निवेदिका. तर आज आपल्याला ह्यांचं सहकार्य इथं लाभलेलं आहे आणि यांनी वेळात वेळ काढून आम्हाला मार्गदर्शनासाठी आलेत. ह्यांचाही मी सर्व महिलांकडनं धन्यवाद मानते आणि यांचा अ, सत्कार करूयात. तनिष्का ताईंचा सत्कार अ, भाग्यश्री ताई. भैया, मोनिका ताईंचा सत्कार अ, उर्मिला ताई यांनी करावे.
बरं, खुर्ची आहे. चला, अजून एक प्लेअर वाढवा गीता.